सज्जना हो, या महाराष्ट्राचा ज्वलंत इतिहास
आवाज द्या महाराज.
आज या पुण्यभूमी श्री क्षेत्र बेल्ल्यामध्ये घेऊन आलो. चाट लावा. अठरा पगड जाती बारा बलुतेदार यांना सोबत घेऊन स्वराज्याचा निर्माण करणारा या जगातला पहिला राजा छत्रपती शिवाजी राजांचा इतिहास. वा विठ्ठल महाराज. यसाजी कंक, बहिर्जी नाईक, हंबीरराव मोहिते, तानाजी मालुसरे, जीवा महाला, शिवा काशीद, एक एक माणूस राजांनी सोबत घेतला. यसाजी कंक, यसाजी, अरे येशील नव हो राज, थोडासा इको कमी करा. बहिर्जी, ओ बहिर्जी, अरे येतात राज, नाईक आहे नाईक, नाईक चालेल का स्वराज्याला? हो नाईक, जात महत्वाची नाही, कर्तृत्व महत्वाचं आहे. तुमचं कर्तृत्व एक नंबर नाईक. आणि मग बहिर्जी नाईक घेतला. बहिर्जी नाईक स्वराज्यातला तिसरा डोळा. यसाजी कंक, बहिर्जी नाईक, सरनोबत, हंबीरराव मोहिते, मोहिते घराण्यातला ढाण्या वाघ हंबीरराव काय कराल? राजा येऊ द्या तर खरं, आणि मग दाखवतो हंबीर कसा उभा राहतो स्वराज्यासाठी खंबीर, तो हंबीर. आणि मग एक एक माणूस स्वराज्यासाठी उभा राहिला. सज्जनाहो, अल्पशा बुद्धीला अभंगाचं चिंतन मांडायला वेळ थोडा कमी आहे. जर परत कधी आलो त्यावेळेस पुन्हा येईन. राजा सांगतो बरं एक. पण याआधी महाराष्ट्र असा नव्हता. याआधी महाराष्ट्र बाराव्या शतकात वेगळा होता. असाच असाच माझा मराठाची कोण कौतुके पै अमृतातेही पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मेळविना. या मराठाची नगरी आणि ब्रह्मविद्येचा सुकाणू पती. माऊली ज्ञानोबाराय आळंदीमध्ये मराठी भाषेचा गौरव करत होते. पाना फुलांना बहर आला होता, सनई चौघडे वाजत होते आणि महाराष्ट्र सुंदर डौलत होता. भगव्याचा रंग गडद झाला होता. मंदिरात देव होते, तुळशी वृंदावन सुंदर दिसत होतं आणि प्रत्येकाच्या कपाळावर गंध दिसत होता. गोमातेची सेवा आपला महाराष्ट्र करत होता. गोमाता म्हणजे आमची माता बर का. हिंदू धर्माची शान म्हणजे आमची गोमाता. असा महाराष्ट्र बाराव्या शतकात. ए आणि याच बाराव्या शतकाच्या नंतर या महाराष्ट्रावर एक आक्रमण झालं आणि ते पहिलं आक्रमण ते महाराष्ट्रासाठी भयानक. आठ हजार इस्लामिक सत्ता सहित अल्लाउद्दीन खिलजी धिन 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 अल्लाउद्दीन खिलजीने आक्रमण केलं, महाराष्ट्र उद्ध्वस्त केला, भगव्याचा रंग अंधुक झाला, मंदिरातले देव उद्ध्वस्त झाले, आया बहिणींची इज्जत लुटल्या गेली. मांग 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 कोण कोण रोकल हे वादळ, कोण रोकल हे वादळ? दादा, आता हे वादळ रोकायला एका भगव्या वादळाची गरज, नुसत्या वादळाची नाही, भगव्या वादळाची गरज होती. आठ हजार इस्लामिक सरदारांनी आक्रमण केलं, भगवा अंधुक झाला, भगव्याचा रंग अंधुक झाला, मंदिरातले देव उद्ध्वस्त झाले, आया बहिणींची इज्जत लुटल्या गेली आणि मग तुळशी वृंदावन नष्ट झालं. आता मात्र गरज महाराष्ट्राला कुणाची तरी आहे. आणि मग दोनशे अठ्ठ्याऐंशी दादा, दोनशे अठ्ठ्याऐंशी वर्ष महाराष्ट्र रडत होता. आया बहिणींचा किंचाळण्याचा आवाज येत होता. कोण कोण होईल वाली? आणि मग आवाज दिला, आवाज दिला. पैठणचे सुप्रसिद्ध शांती ब्रह्म एकनाथ महाराज पैठणमध्ये आवाज दिला. एक कोल्हापूरची महालक्ष्मी, एक तुळजापूरची आई तुळजा भवानी, ए वणीची सप्तशृंगी आणि वेल्ह्याची मुक्ताबाई माता, तुला दार उघडावं लागल. आता जर दार नाही उघडलं तर अनर्थ होईल. ए म्हणे दार उघड बाई, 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 दार उघड बाई,
दार उघड
दार उघड बाई, दार उघड बाई, दार उघड बाई,
दार
दार उघड बाई, दार उघड दार उघड बाई,
दार
चाळीस चाळीस दार उघड बाई, दार उघड बाई, दार उघड बाई. गोंधळी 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 आम्ही अंबेची गोंधळी
गोंधळी गोंधळी
गोंधळी गोंधळी आम्ही अंबेची
गोंधळी गोंधळी आम्ही आंबेचे गोंधळी
गोंधळी गोंधळी आम्ही अंबेचे गोंधळी
गोंधळी गोंधळी आम्ही आंबेचे गोंधळी
गोंधळी गोंधळी आम्ही अंबेचे गोंधळी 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 आम्ही अंबेचे गोंधळी
गोंधळी गोंधळी आम्ही आंबेचे गोंधळी.
दार उघड बाई, दार उघड बाई, दार उघड बाई,
दार उघड
दार उघड बाई, दार उघड दार उघड बाई,
दार
दार उघड बाई, दार उघड बाई, दार उघड बाई. आई तुळजा भवानी दार उघड, कोल्हापूरची महालक्ष्मी दार उघड, माहूरची रेणुका माता दार उघड, आळंदी निवासिनी दार उघड, नेवासा निवासिनी दार उघड, पैठण निवासिनी दार उघड, बेल्हा निवासिनी मुक्ताबाई दार उघड. आणि दार उघडलं हा आणि दार उघडलं गेलं, दार उघडलं गेलं धाराशिव जिल्ह्यामध्ये. उस्मानाबाद नाही धाराशिव, अहमदनगर नाही अहिल्यानगर, औरंगाबाद नाही छत्रपती धर्मवीर संभाजीनगर. इस भारत में रहना पड़ेगा तो भारत माता की जय बोलना पड़ेगा, भारत माता की जय बोलना पड़ेगा. तिरंग्याला सॅल्यूट करावं लागेल, भगव्याला नमन करावं लागेल आणि साधू संतांची भूमी ही मानावी लागेल. गोमातेचं रक्षण आणि पूजन करावं लागेल तर भारतात राहावं लागेल. बयन दार उघडलं. भूम परांडा तालुका, आई साहेब जिजाऊंना दिवस गेले. शहाजीराजे सांगतात, महाराणी साहेब, पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा, असा पुत्र जन्माला घाला. आदिलशाही, निजामशाही, कुतुब, डच, फ्रेंच, मुघल यांच्या मानगुटावर बसाल आणि पुन्हा एकदा स्वराज्य निर्माण कराल, असा पुत्र जन्माला घाला. आणि मग दिवस जवळ आला फाल्गुन वैद्य तृतीया. फाल्गुन वैद्य तृतीया एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस दिवस उजडला. महाराष्ट्रासाठी महत्वाचा दिवस. सनई चौघडे वाजू लागले, पाना फुलांचा बहर आला आणि या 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 शिवनेरीतून आवाज आला, या जन्मभूमीतून आवाज आला, हे आयुष्यभर जो जीवाशी खेळेल पण रयतेचं रक्षण करेल असा शिवपुत्र याच मातीत शिवजन्मभूमी जन्माला आला आणि शिवमहाराजांचा जन्म झाला आणि अवघ्या महाराष्ट्राला आनंद झाला. किती सांगू मी सांगू कुणाला, आजी आनंदी आनंद झाला. गोकुळीच्या सुखा अंत पार नाही लेखा. बाळकृष्ण लीला घरी आनंद नरनारी. म्युझिक लावायची, म्युझिक तुम्हाला पाठीमागे एकदम बारीक आवाज आहे. दोन्ही पकवाजांसाठी जोरदार टाळ्या वाजवा. वा, आई साहेब जिजाऊंना डोहाळे लागली होती बरं का त्यावेळेस. ओ महिला मंडळ, लाडकी बहीण योजना, आंबट खायचे डोहाळे नव्हतं लागलं, शिवबा राजा जन्माला आलते.
शिवबा राजा जन्माला आले होते. आई साहेब म्हणतात मला घोड्यावर बैसावंसं वाटतंय, मला दानपट्टे फिरवावेसे वाटतात, मला समशेरी चालवावेसे वाटतात, मला समशेरी चालवत दुश्मनांच्या गर्दन उडवत पुन्हा एकदा स्वराज्य निर्माण करत हा भगवा महाराष्ट्रावर फडकावासा वाटतोय. भगवा फडकवण्याचे डोहाळे लागले आणि म्हणून शिवपुत्र जन्माला आला. बारीक आवाज आहे. राजांचा जन्म झाला. शेवटची पाच सात मिनिटे मी घेणार. राजांचं वय वर्ष झालं दहा वर्ष. बारीक आवाज करा, म्युझिक म्युझिकचा आवाज नाही, एकदम बॅकग्राऊंडला स्मूथ. बस. राजांचं वय वर्ष झालं दहा वर्ष आणि वयाच्या दहाव्या वर्षी शिवबाराजांचं पहिलं लग्न झालं. अजून म्युझिकचा आवाज कमी ऐका, शेवटची पाच सात मिनिट. अशोक महाराज वयाच्या दहाव्या वर्षी शिवबाराजांचं पहिलं लग्न झालं. दहाव्या वर्षी बरं का, आपली पस्तीस ती बी रेंजला नाहीत अजून, ती तिथंच कट्टे त्यांनी असे केलं, त्यांनी तसे केलं. वयाच्या ओ महिला मंडळ बडबड करू नका, कीर्तनाला आलात तुम्ही. हे शिवचरित्र सांगणं म्हणजे हायच केलं, ते पांढरी तीनला लावलंय मी, वरती सांगायला लागतं एवढं सोपं नाही. ते पीपीच्या द्वेटापासून काय जगलीत माणसं आमच्यासाठी सज्जन आहोत. राहू द्या म्युझिकला थोडा आवाज राहू द्या. वयाच्या दहाव्या वर्षी राजांचं पहिलं लग्न झालं. मुधोजी घराणं कुठलं? निंबाळकर घराणं. निंबाळकर घराण्यातली मुलगी मुधोजी निंबाळकर फलटण या कन्येला गडावर घेऊन आले. मुधोजी निंबाळकर कन्येला गडावर घेऊन. लहान आहे कन्या, ऐका आई साहेब ऐका, लहान कन्या आहे. तुरु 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 चालत गेली. तिथं शिवबाराजे उभे राहिले, तिथं जाऊन कन्या उभी राहिली. मुधोजी निंबाळकर म्हणतात, हे ऐका ऐका, त्या कन्याचं नाव आहे महाराणी सईबाई, छत्रपती धर्मवीर शंभूराजांच्या आई साहेब. लई जबरदस्त रणरागिणी. आणि मग महाराणी सईबाई शिवबाराजांकडे पाहतायत आणि आबासाहेब म्हणतात, हे हे सई. मुधोजी म्हणतात, सई हे शिवबाराजे असं बघायचं नसतं. थोडासा आवाज द्या मला. सईबाई म्हणतात, आबासाहेब हे शिवबाराजे नाहीत. आणि आबासाहेब म्हणतात, बरखास्त करतील राज्यातून आपल्याला, हे शिवबाराजे नाही आबासाहेब, हे शिवबाराजे नाही. तशीच सई फिरली आणि आई साहेब जिजाऊंच्या मांडीवर जाऊन बसल्या. मुजराच केला नाही. हे सई, राष्ट्रमाता, राजमाता, स्वराज्य माता मासाहेब जिजाऊ आहेत, पहिला मुजरा कर सई.
सईबाई म्हणते, आई साहेब आमचं चुकलं बरं का, आम्ही मुजरा नाही केला. पण आई साहेब आमच्या आबासाहेब म्हणतात ते शिवबाराजे. मग सई तुला काय वाटतं? सई म्हणती मला वाटतं ते शिवबाराजे नाहीत. सई काय बोलती? हो आई साहेब ते शिवबाराजे नाहीत, ते छत्रपती शिवाजी राजे, ते महाराष्ट्राचे पहिले छत्रपती होणार आहे. हे सई अरे कसं ओळखलंस? आई साहेब दानपट्टा कसा फिरतो बा, तलवारीतली धार वेगळी आहे, यापरी असा योद्धा मी बघितला नाही साहेब. आमचं निंबाळकर घराणं फलटणचं हे मोठं घराणं आहे स्वराज्यातलं. थोडा इफेक्ट ठेवायचा. आणि मग महाराज दुर्दैवी आई बरं का सई, सईबाई हा दुर्दैवी आई ठरल्या. अडीच वर्षाचे शंभूराजे आणि महाराणी सईबाई सोडून निघाले. लक्ष नाही का मला काय सांगायचे सज्जन? आता मात्र हृदय दाटून आलत. मी थोडा त्याच्यात आठ लग्न झाली छत्रपती शिवाजी राजेंची, पण सगळ्यात जास्त प्रेम महाराणी सईबाईंवर होतं. आठ लग्न का केली ती माहिती का? कारण या सगळ्यांविरुद्ध जर उभं राहायचं असेल तर आपलं संघटन लय महत्वाचं असतं. म्हणून गावानी नेहमी लक्षात ठेवायचं, जिथं आपली एकी मोठी आहे ना तिथं गावाचा विकास लय मोठा आहे गड्या. हे शिवबाराजेंकडून शिकायचं. सगळी माणसं एकत्र केली. आणि तुमच्या या संकल्पाला दाद या कीर्तनाला, म्हणजे बाकी गोष्टीला आम्ही काही विरोध करत नाही, आमचं काही इथं काही विषय नाही, आम्ही आज कीर्तन करायचं निघून जायचं. पण तुम्ही कीर्तन ठेवलं नाही याच्यासाठी खरंच जोरदार टाळ्या वाजवा गड्या. तुमची वेगळी आगळी संकल्पना आहे, त्या तुमच्या परंपरेत त्या चालतच राहाव्या. पण वारकरी संप्रदायाची प्रगल्भता फार मोठी आहे आणि त्यातल्या त्यात कुणाच्याच मनात विचार आला नाही माणूस मुस्लिम समाजाचा आहे. आपला महाराष्ट्र वेगळा आहे सज्जन, मदारी मेहतर होता या मातीत. आता आम्ही काय आदिलशाही तिथले मुस्लिम, आम्ही सगळे आदिलशाही मुघल तिकडून इकडे आलोय का? अरे आमची परंपरा अनगडशाह फकीरांची आहे, शेख मोहम्मद बाबा श्रीगोंदा भूमी, आमची परंपरा संत कबीरांची आहे. म्हणून मग अशी काय सांगितलं, जे हिंदुस्थानातले ते हिंदू म्हणूनच मारणार आहेत, लक्षात नाही का? हिंदूंची भूमी, हिंदूंची भूमी आहे. आणि म्हणून सजन आहो, म्युझिक दोन मिनिटासाठी रिपीट करा भाऊ, चांगली सिस्टीम लागली. आता मात्र अंतकरण दाटून आलेलं ट्रबल ठेवा थोडा. आणि आज माता जिजाऊ मासाहेब म्हणता, शुभा अरे लग्न करावं लागेल तुला सईशी. पहिलं लग्न महाराणी सईबाईशी. अंतकरण दाटून आलं होतं. पण महाराज लई प्रेम होतं महाराजांचं. ए सई साथ देशील ना ग माझ्या शिवबाला? हो आई साहेब, जोपर्यंत स्वराज्य उभं राहत नाही तोपर्यंत सई सोबत असेल. पण साथ नाही दिली. निसर्गाची साथ, सगळी साथ संपली आणि महाराणी सईबाई शेवटचा श्वास घेत आहेत. शंभू बाळ म्हणतात, ओ आई साहेब अरे काय होतंय? आई साहेब म्हणतात श्वास गुदमरतोय आमचा. मग आई साहेब सांगा ना काय करावं? काय नाही म्हणजे महाराज साहेब नाराज आहे. एकदा शिवबाराजांना म्हणा हातावर हात ठेवा, मग प्राण जाईल बर का आमचा, तसा प्राण नाही जाणार आमचा.
शिवबाराजे नाराज काय होते? कारण सईबाईंनी शब्द दिला होता, शेवटपर्यंत महाराज आम्ही तुम्हाला साथ देऊ. महाराज म्हणतात सई फसवलंय तू आम्हाला. शंभूराजे म्हणतात आबासाहेब तुमची गरज आहे आमच्या आई साहेबांना, या एकदा शेवटचं विठ्ठल ना आबासाहेब. आबासाहेब आले आणि मग महाराजांनी सईबाई म्हणतात महाराज साहेब चुकलंय आमचं, आम्ही साथ दिली नाही असं वाटतं का तुम्हाला? हो सई, तू शब्द दिला होतास, मग पाळलाय आम्ही शब्द. लाखातला शब्द आहे बरं का सईबाईंच्या मुखातून निघालेला. मग पाळलाय महाराज साहेब आम्ही शब्द. कोण म्हणलं आम्ही साथ दिली नाही? आमच्या देहातला प्राण जरी चालला असेल तरी हा छावा आज महाराष्ट्राला देऊन जाते, तो शेवटपर्यंत स्वराज्यासाठी काम करत. ओ शंभूराजे, छावा हात आणि छावा झुकत नाही कुणासमोर. शंभूराजांचे डोळे भरून आले. हो आई साहेब, छावा आहे तुमचा संभाजी आणि झुकणार नाही कुणासमोर. आई साहेबांचं म्हणणं मानावर का शंभूराजे? या मातीतून फरफटत नेला आपल्या राजाला, या या मातीतून फरफटत नेला. वीस फुटावणी साखळदंड पडले, कुणाची मजालही राजांना हात लावायची. वीस फुटावणी साखळदंड दोरखंड. राजा म्हणतात हे कवी, अरे कोण हे? कवी म्हणतो राजा पकडले गेलोत. राजे म्हणतात कवी सगळीकडे किल्ले दिले असते बनवशीला, मातीवर माया कर म्हणाव्या, असं करू नकोस. अरे औरंग्याची ती अजून एक बुरहानपूर लुटलेलं महाराजांनी एका झपक्यात. हे कवी, अरे माझ्या बापाने शोभाराजांनी अफजल खान एका झपक्यात उडवलेला, अरे कोण औरंगजेब? महाराज इथे शहारे उभे राहतात बरं का, हे सोपं चरित्र नाही, आपल्या राजाचं चरित्र आहे. राजे होते म्हणूनच मंदिरातले देव शिल्लक आहेत, लक्ष देऊन ऐका. म्हणून आपण इथं कीर्तनाला बसलो. फार वेदना झाल्या हो आई, फार वेदना झाल्या. कुंडाला बांधून फरफटत गेलं तिथंच कातडी संपली होती. आता मात्र दया अंतकरण दाटून आलं. कवी म्हणतो राजे का रडायला आलं? पण आईला शब्द दिला होता छावा आहे, पण रडायला आलो होता आज. कवी म्हणतो राजे सांगा ना का रडायला आलं? राजे म्हणतात कवी अरे या गडकिल्ल्यांना माहितीच नाही त्यांचा संभाजी पकडला गेलाय. या नद्या नाल्यांना सांग ना ओरडून कवी, अरे हा त्यांचा शंभू आहे रे, अरे यांच्यासाठीच काम केलंय. कवी म्हणतो राजे संपलं सगळं आता, थोडस म्युझिकचा आवाज कमी ठेवा आणि रिपीट करा म्युझिक. संपलं राजे सगळं आता. राजे सांगतात हे कवी काय करणार आहे माहिती नाही. काय हो, चाळीस दिवस देह फाडला आहे, डोक्यापासून नखापर्यंत वार, एकही कातडी तरुणांना शिल्लक राहिली नव्हती. मित्रांच्यासाठी बोलणारे आता, एकही कातडी शिल्लक राहिली नव्हती. अहो पाण्यातून मासा बाहेर काढावा, तुमच्यासारखी आई हळदी लावायला पाहिजे होती जखमांना. या सैतानांनी मिठाचं पाणी वतलं, जगदंब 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 मुखातून आवाज. कवी म्हणतो, राजे काय होते? राजे म्हणतात, कवी काहीच नाही होत. राजा मान खाली जाते का? अहो, एवढे वार केले होते, मानेवर वार, मान जाईल कशी खाली? वयाच्या चौदा वर्षी लेखणी घेऊन साहित्य क्षेत्र गाजवणारा आणि एका हाताने समशेर घेऊन रणांगण गाजवणारा आहे. सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजून दात जात सांगणारा शंभू राजा होता. त्याची मान खाली जाणार नव्हती आज. मग कवी, अरे का रडतो तू? कवी म्हणतो, राजे तुमच्यासारख्या मित्राबरोबर मरायला लई भाग्य लागतं बरं का राजे. ए अडचणीत मदत करणारे मित्र नकोच, अडचणीच नाही आले पाहिजेत याच्यासाठी प्रयत्न करणारे कवी कलश आणि धर्मवीर शंभूराजांसारखे मित्र आयुष्यात पाहिजे. ते मित्र वेगवेगळी मैत्री होती सज्जनावर. सगळे वार झाले होते महाराज. औरंगजेब म्हणतो, हमें देखना है कैसे दिखता है संभाजी. ए निकम्मो, आठ साल का था जब देखा था हमने उसको, अब बत्तीस साल का हुन्नार अब कैसे दिखता है. हा शब्द लई तोला मोलाचा आहे, सोबत घेऊन जा. हुजूर क्या चाहिए आपको? हमें देखना है कैसे दिखता है संभाजी. हुजूर उसके सामने मत जाओ हुजूर, एका झटक्यात उलटा करत महाराष्ट्रातलं रक्त आहे, लई भयानक आहे हुजूर. काय म्हणले ते? इथली भाषा ही ही भाषा कुठली आहे साहेब? इथली भाषा आहे. काय म्हणतात ते? सहकारी म्हणतात एका झटक्यात तुम्हाला उलटा करीन शंभू राजा. महाराष्ट्रातलं रक्त आहे हुजूर, ते फेल नाही जात, लई वार केल्यात पण एवढा बी हलत नाही हुजूर. हे निकम्मो, अरे किसके साथ हो? हमारे तरफ से हो या उस संभाजी के तरफ से? हुजूर हम इस वक्त सिर्फ सच्चाई के तरफ से है और सच ये है कि शंभू राजा छावा है हुजूर, और छावा झुकता नहीं है. आणि मग बघितलं शंभू राजांका, ये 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 आंखें सताती है, है क्या हम में से कोई ऐसा? ए निकम्मो, ए गुस्ताखो, अरे देखो इसकी आंखें, अल्लाह, ए परवरदिगार, अरे एक तो संभाजी दे दे, पूरी दुनिया पे राज करते हम. एवढे वार केल्यानंतर हलत नव्हते राजा जागेवर. मला खरं सांगावं, त्रास नसेल होत का? अहो मान खाली जात होती. कवी म्हणतो, राजे अरे का डोळे भरून आले? राजे म्हणतात, महाराजे सईबाई आठवल्या. सईबाई म्हणतात, माझा संभाजी छावा आहे आणि छावा झुकत नाही कुणासमोर.
ताट मान ताट कदा आणि असे शंभूराजे उभे. ये जज्बा पसंद आया हमको. अरे ऐसा संभाजी हमारे जनान खाने में क्यों नहीं पैदा होता? अरे औरंग्या, तू काही अडपट आहेस का रे? तुझ्या मुलखात शंभू राजा. अरे छत्रपती शंभूराजे जन्माला येतात महाराष्ट्राच्या मुशीत आणि छत्रपती शिवाजी राजांच्या कुशीतच. जगी ऐसा बाप व्हावा ज्याचा वंश मुक्तीस जावा, असा योद्धा परत जन्माला येणे नाही. हे शेवटचं वाक्य सज्जन हो. छावा चित्रपट आत्ता आलाय. आम्ही पंधरा वर्ष कीर्तन झालं, पंधरा वर्ष छावा सांगतोय आम्ही कीर्तनातून. ही शेवटचा एक मिनिट सोबत घ्या, मला पुढे जायचंय सज्जनाहो, मलाही उशीर झालेला आहे. औरंगजेब म्हणतो, आंखें निकाल दो इसकी. डोळे काढले, जीभ कापली, सपकन वार झाला. जगदंब वळवळणारी जीभ जगदंब म्हणत होती, हात काट दो इसके. आणि मग हा देह इथं धरातीर्थी पडलेला. शेवटचं वाक्य, दुश्मनांनी गौरव केला साहेब. गोरक्ष दादा, आपल्या महाराजांचा दुश्मनांनी गौरव केला म्हणून आपण जिंकलो. औरंगजेब म्हणतो, हमने हमने आंखें निकाल दी इसकी, इसने आंखें नहीं झुकाई हमारे सामने. हमने हाथ काट दिए, इसने हाथ नहीं फैलाए हमारे सामने. हमने जबान काट दी, इसने दो लफ्ज रहम के नहीं मांगे हमारे सामने. हमने पैर काट दिए, इसने घुटने नहीं झुकाए हमारे सामने. सच में छावा है, छावा शेर का, सच में छावा है. आणि ज्याचा बाप सिंह असतो ना, त्याचं पोरग छावा असतं. सज्जना हो, धर्मासाठी कसं जगावं हे छत्रपती धर्मवीर शंभूराजांनी शिकवलं, हे छत्रपती शिवराजांनी शिकवलं. आणि धर्मासाठी कसं बलिदान द्यावं हे छत्रपती धर्मवीर संभाजीराजांनी शिकवलं. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजा महाराज शिवछत्रपती शिवाजी महाराज की. बोलो जय श्रीराम.
ज्ञानराज माऊली
तुकाराम माऊली.
ज्ञानराज माऊली तुकाराम.